गाडी पार्किंग लाईनच्या बाहेर आली की कना कना गाड्या उचलल्या जातात. बाबा डबल पार्किंग आहे, पार्किंग लाईनीच्या बाहेर आहे, रेषेच्या आतमध्ये आहे, रेषेपासून बाहेर आहे आणि हे चालतंय.
तीच पार्किंगवर जरा.
याचा अर्थ काय?
हे जो गाडी घातल्यावर
याचा अर्थ काय? हे इथं ठेवायची जागा आहे का हे मला विचारायचं आहे. हे पार्किंग आहे का? हे पार्क करायची आहे का वस्तू?
ठेवायचं?
हे पार्क करा, ही पार्क करायची वस्तू आहे का मला सांगा. हे गाड्यांचं पार्किंग आहे की या गाड्या हे गाड्या लावायचं पार्किंगची जागा आहे की जाळी ठेवायची जागा आहे हे फक्त मला इथं सांगा.
वाद कसं काय येणार?
मला एका गोष्टीचं उत्तर पाहिजे तुमच्याकडून की ही जागा जाळी लावण्यासाठी आहे की गाडी पार्क करण्यासाठी?
नाही, गाडी लावण्यासाठी इथं आमचं हॉटेल आहे म्हणजे आम्ही इथं गाडी लावणार. तुमच्या गाडीवर
लोक आत कशी येणार साहेब? तुम्ही मला सांगेल, हे नाही लावलं लोक आत कशी येणार?
गाडीवर नाही यायचं का आमचं गिऱ्हाईक?
द्या उत्तर त्यांना.
त्यामध्ये बरोबर आहे ना?
हे काय आहे? ही जागा कशासाठी आहे?
बसताय तुम्ही तर असू द्या की तुम्ही रस्त्यावर ठेवायची गरज नाही ना.
हे काय आहे? आणि ही इथं गाडी पार्क केल्यानंतर माझी गाडी काढून त्यांना तिथं रस्त्यावर लावली.
यांनी लावली की दुसरं लावणार गाडी इथं.
बरं, मी काय म्हणतो, इकडे पार्किंग, इकडे पार्किंग, ह्याच्याच लावायची काय गरज आहे गाडी?
अरे ही पण पार्किंगच आहे.
नाही
कसं पार्किंग आहे?
मग तेच मला ते
ऐका ना, ते त्यांना कसं विचारताय? ते सरकारी सर्वंट आहे, तुम्ही जाऊन नगरपालिकेत जाऊन भांडा.
नाही, नाही, एक काम कर, तुमच्या बिल्डिंगला तुमच्या बिल्डिंगला जर रिझर्व्ह ठेवली असेल ना, तर तसं पत्र द्या.
मी काय म्हणतोय, ठीक आहे, मला पण वेळच आहे, तुम्हाला पण वेळच आहे, तुम्ही नगरपालिकेत जाऊन भांडा, त्यांना कशाला तुम्ही बोलताय?
नाही, माझ्याकडे भरपूरच वेळ आहे. काय करा, मला ह्याचं उत्तर द्या साहेब.
त्यांच्याकडनं कसं उत्तर मिळणार नगरपालिकेत जाऊन भांडा की तुम्ही.
ते कसं उत्तर देणार आहे?
माझं शासनाबरोबर काय लढाई व्हायची ती उद्या.
उद्या की मग.
लक्षात आलं का?
ते कशाला
मला सांगा, हे पार्किंग आहे की गाडी ठेवायची जागा आहे?
आणि हा प्रश्न मला विचारण्यापेक्षा सातारा सगळ्यांना जाऊन विचारा.
सगळ्यांना विचारणार आहे मी. आणि ही गोष्ट
त्यांना विचारा.
हे पार्किंग आहे की जाळी ठेवायची जागा आहे?
म्हणून म्हणलं सगळ्यांच्या दुकानाच्या पुढे गाडी सगळ्यांना गाड्या लावा.
हे पार्किंग आहे की जाळी ठेवायची जागा आहे? मला याचं उत्तर पाहिजे.
उद्या आमच्या यांच्या बंगल्याच्या पुढे आम्ही गाड्या लावणार बरं का.
या माझ्या बिल्डिंग खाली 170 गाड्या लागतील, एवढं मोठं पार्किंग.
यांच्या बंगल्याच्या पुढं, यांच्या बंगल्याच्या पुढे आम्ही गाड्या लावणार. तिथं फक्त हटवायचं बाबा सांगा तुम्ही आम्हाला. आता प्रत्येक दुकानाच्या पुढे गाड्या आहेत. ते सगळे हटवा, मग आमच्याकडे या गाडी हटवायला.
आज सातारा शहरामध्ये पार्किंगची अवस्था इतकी भयंकर असताना सुद्धा अशा प्रकारे हा गाळाधारकांचा मनमानी कारभार चालू आहे.
आणि ह्याच्यावर जाब विचारायचं सोडून जर एखादी गाडी पार्किंग लाईन
आणि हा मनमानी कारभार जो आहे तो संपूर्ण साताऱ्यातले जेवढे धंदेवाईक आहेत तेवढ्या सगळ्यांचा जाब घ्यावा आणि मग आमच्यावर कारवाई करावी.
आणि दुसरी गोष्ट, पार्किंग लाईन पासून
जी काय कारवाई होईल ती आम्ही करायला तयार आहे. तुरुंगवास जरी झाला तरी सुद्धा आम्हाला काही अडचण नाहीये, पण आम्हाला एकट्याला तुरुंगवास नाही झाला पाहिजे. जेवढ्या साताऱ्यातले जेवढे धंदेवाईक लोक आहेत, त्या सगळ्यांना तुरुंगवास झाला पाहिजे.
पार्किंग लाईन पासून गाडी
बरं, मी जे नियम आहेत त्या नियमानुसार मी लावलेलं आहे.
एक मिनिट, मी
असं नाही की 10 फुटाचं लावलंय, 20 फुटाचं लावलंय. जे नियमानुसार लावलंय, हे पण जर नियमात बसत नसेल तर माझ्यावर कारवाई करावी, मी त्या कारवाईला समक्ष जाण्यास तयार आहे.
हे नियमात बसतंय का? हे नियमात बसतंय का?
नाही बसत. सगळ्यांचे बसते आणि हे बसत नाही.
नाही नाही, जाऊ द्या ना. हे नियमात बसतंय का?
पण मी पण सर्वसामान्यच आहे. असं नाही की मी कोणता पदाधिकारी आहे किंवा लय मोठा नेता बिता, मी पण सर्वसामान्यच आहे, धंदा करतोय, पोट भरतोय.
दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट-
हे पण जर नियमात बसत नसेल तर मला सरकारनं काय करावं, इथं एक 2 बाय 2चं एक कॉन्क्रीट करून द्यावं, जेणेकरून माझा कस्टमर आत येईल, तर मी सहमत आहे.
ठीक आहे, तशी तुम्ही नगरपालिकेकडे मागणी करू शकता.
बाकी तुमची इच्छा. चालते, तशी तुम्ही पण मागणी करा, तशी यांची पण मागणी करून घ्या की रस्त्यावर लावू नये कुणी म्हणून.
आणि ह्या संदर्भात जरासं गाडी थोडीशी ह्या रेषेच्या बाहेर आल्यानंतर आरटीओवाली येऊन 5 मिनिटात गाडी उचलतात आणि वाहनधारकांना 600 रुपयाचा भुर्दंड द्यावा लागतो.
त्यांचं काम आहे ते करणारच ना ते.
पण ह्या पण ह्या ह्या अशा अशा प्रकारच्या जाळ्या प्रत्येक गाड्याच्या बाहेर आहेत आणि प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीची पार्किंगची बोंब होते.
त्यांचं काम आहे म्हणजे ते करणारच ते. त्यासाठी तुम्ही दोघं जण मिळून काहीतरी नक्कीच हे काढा.
आणि यासाठी आणि यासाठी लवकरच शासनानं कडक कारवाई करावी, अन्यथा ह्या विषयाला अनुसरून मी स्वतः कलेक्टर साहेबांना एक निवेदन देऊन ह्याच्यावर एक मोठं आंदोलन केलं जाईल.
नाही हो, असं करा तुम्ही सगळ्यांच्या जाळ्या काढत बसा.
मला मला तेच धंदा आहे.
आणि तरी आमच्या जाळ्या काढायच्या. हा, मग तेच करा ना मग तुम्ही.
मी तेच करायला जन्माला आलोय.
मी तेच म्हणते ना, तुम्ही तेच करा मग.
लवकरात लवकर याचा निर्णय घ्यावा.
माझी गाडी फरफडत नेतोय रस्त्यावर.
ह्यांचं जे स्वप्न आहे ते लवकरात लवकर पूर्ण व्हावं की हे निघालं पाहिजे आणि हे ज्या दिवशी निघाल त्या दिवशी आम्ही पण काढायला तयार आहे, काय अडचण नाही. फक्त आम्ही एकटा काढणार नाही, आमचं एकट्याचं काढायचं नाही, काढायचं तर संपूर्ण साताऱ्याचा सगळ्यांचा निघालं पाहिजे. आम्ही पण काढतो, काय अडचण नाही.
विचार बोलावली ना.
बरोबर आहे.
त्यामुळे मी तुम्हाला काय म्हणतोय, बरी केसेस बिसेस काही मोठी गोष्ट नाही. केसेस भोगलेले आहेत. त्यामुळे काही फरक पडत नाही. तुम्हाला कोणी काय म्हणलं तुम्हाला.